आज दिनांक 14 डिसेंबर 2023पासून राज्यातील संपूर्ण कर्मचारी संपावर गेलेले आहेत. याचं कारण असं आहे की मार्च 2023मध्ये राज्यातील संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संपूर्ण शासकीय कर्मचारी, अधिकारी हे संपावर गेले होते. त्याचं कारण असं आहे की 25 ते 30 वर्ष शासनाचं काम करून जनतेचे जिव्हाळ्याचे प्रश्न सोडवण्याचं आम्ही काम करतो आणि आम्हाला उतार वयामध्ये जेव्हा आम्ही निवृत्त होतो तेव्हा आम्हाला कोणतंही जगण्याचं साधन मिळत नाही. हा अतिशय जिव्हाळ्याचा परंतु गंभीर असा विषय शासनाने तयार केलेला आहे. म्हणून मार्च 23मध्ये 14 दिवस चाललेलं जे कामबंद आंदोलन होतं, त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी आम्हाला शब्द दिला होता की तुम्हाला आम्ही काही कालावधी घेतल्यानंतर त्याची समिती नेमतो आणि समिती नेमल्यानंतर त्याची तुम्हाला पूर्ण पेन्शन लागू करतो. त्यावेळेस फॅमिली पेन्शन हा मुद्दा लागूसुद्धा केला होता. परंतु आज 7 ते 8 महिन्याचा कालावधी होऊनही पेन्शनबाबत कोणतीही ठोस भूमिका न घेतल्यामुळे हिवाळी अधिवेशनावर आमचे संपूर्ण राज्यातले कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू यांनी 12 डिसेंबर 2023 रोजी हिवाळी अधिवेशनावर मोर्चा धडकला होता. त्या मोर्चामध्ये सुद्धा त्यांनी कोणत्या प्रकारची दखल घेतली नाही आणि म्हणून जे संपूर्ण राज्यामध्ये जे कर्मचारी काम करतात, जे अहोरात्र काम करतात, त्यांच्या उतारवयामध्ये त्यांचा जीवन जगण्याचा जो प्रश्न आहे तो निकाली निघावा आणि आमच्या हक्काची पेन्शन आम्हाला मिळावी, यासाठी आजपासून संपूर्ण कर्मचारी संपावर गेलेले आहेत. त्यामध्ये पंढरपूर तालुक्यातील संपूर्ण कर्मचारी तसेच आमचे महसूल कर्मचारी संपूर्ण आजपासून संपावर गेलेले आहेत. लोकांना याबद्दल त्रास होत असेल त्याबद्दल मात्र आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आमच्या हक्काची पेन्शन आम्हाला मिळालीच पाहिजे. यासाठी 14 डिसेंबर 2023पासून तर आम्हाला पेन्शन मिळेपर्यंत किंवा शासनाची ठोस भूमिका पूर्ण होईपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारच्या कामावर जाणार नाही आणि अशा प्रकारे सर्व कर्मचारी आम्ही संपावर जात आहोत.
किती दिवस?
संप आमचा बेमुदत आहे. जोपर्यंत आमच्या पेन्शनचा ठोस निर्णय होत नाही किंवा पेन्शनचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही संपावर जाणार आहे.